आता उजेड उजेड मग सरला अंधार, नवी सुखाची पहाट उजाडली उबदार. आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड. अंगणात उभा वड, त्याला मायेचा पदर.
घ्या.
बर. वडाची पूजा करते आज ठेवणी निर्मळ मन. वडाची पूजा करते आज ठेवणी निर्मळ मन. संतोषरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण. माझा झाला तर तुम्ही घ्यायची. ओके.
बरं, ठीक आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी नेसले निळी साडी छान, वटपौर्णिमेच्या दिवशी नेसले निळी साडी छान, मनोज रावांचं नाव घेते, ठेवली तुमचा मान.
अरे वा.
हो.
माहेरच्या आहेत प्रेमळ, माहेरच्या आहेत प्रेमळ, पण सासरचेही खूप आहेत हौशी. रवींद्र रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या.
अंगणात उभा वड, त्याला मायेचा पदर. या ग या ग या सयानो, करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो, करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो, करू सणाचा जागर. ओ, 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 ओ.